साहित्य जागर नमस्कार, मी देवेन सोनार. मित्र हो, पराक्रम हा रक्तात, आडनावात किंवा नावात नसतो, तो असतो विचारात. व्यायामाने कमावलेल्या बळाने लढता येत असेल कदाचित, पण ती लढाई विनाश घडवेल की सृजन हे योग्य कारण ठरवत असतं. आणि योग्य कारणासाठी लढण्याचं बळ हे विचारातच असावं लागतं. नावाला विचार चिकटले की त्या नावाचाही विचार होतो. शिरीश कुमार हा असाच एक विचार. आज याच विचाराला आपल्या मनात पुन्हा जागवण्याचा दिवस. आज बालक्रांतिकारक शहीद शिरीश कुमार यांची जयंती. या निमित्ताने भावना चांडक महानॅब स्कूल फॉर the blind इथल्या मुली आपल्यासमोर सादर करीत आहेत बालनाटिका निरधार. लेखक प्रकाश पंडागळे, दिग्दर्शक स्मीता सोनी. भूमिका आणि कलावंत श्रेया प्रांजल पाटील, सोनाली वृषाली करपट, कीर्ती साक्षी गायकवाड, प्रीती गायत्री माळी. ध्वनी संयोजक व संकलक देवेन सोनार.
तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं।
तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं। कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू। कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू। ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू।
वाव, अरे वा, प्रीती, कीर्ती, सोनाली तिघे एकदम वा वा वा, क्या बात है. अगदी वेळेवर आलात. भरपूर मजा करूया आज आपण, कारण आई बाबा ना दिवसभरासाठी बाहेर गेलेत.
ये पण हे काय ग श्रेया, हे देशभक्तीपर गाणं काय लावून ठेवलेस? आणि आजकाल हे देशभक्तीचीच गाणी काय ऐकत असतेस सारखी तू?
नाहीतर काय, पूर्वी भाऊ बहिणींची राखी पौर्णिमेची गाणी ऐकायचीस आणि आता हे नवीन देशभक्तीचं खूळ लागलंय.
थांबा थांबा ग मुलींनो, असं एकदम चिडू नका ग तिच्यावर. श्रेयाच्या प्रत्येक कृतीमागे काहीतरी भावना असते, विचार असतो, हे माहीत आहे ना तुम्हाला?
ते तर माहीत आहेच ग आपल्या सगळ्यांना, पण खरं सांग कीर्ती, ही देशभक्तीची गाणी लावून कशी काय मजा करता येईल?
थांबा थांबा ग मुलींनो, आधी जरा बसा बरं इथे शांतपणे. हे पाणी पिऊन थंड व्हा आणि माझं म्हणणं ऐका. हे खरं आहे की मी पूर्वी भाऊ बहिणींच्या नात्यावरचे गाणे ऐकायचे, कारण तेव्हा मला भाऊ नव्हता ना.
म्हणजे तुझ्या आई बाबांना नवं बाळ झालंय की काय?
हा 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 हा.
माझ्या आईबाबांना नवं बाळ झालेलं नाहीये, पण तरी मला भाऊ मिळालाय. अगदी देशभक्त, क्रांतिकारक, अभिमानानं ऊर भरून यावा असा भाऊ.
काय बोलतेस हे श्रेया? अगं काहीतरी समजेल असं बोल ना.
म्हणतेस तुला भाऊ मिळालाय, मग कुठे तो आणि नाव काय त्याचं?
तो आहे माझ्या मनात, माझ्या हृदयात, देशभक्तीच्या भावनेत, स्वातंत्र्याच्या प्रेरणेत आणि देशाच्या उज्ज्वल भविष्याच्या कल्पनेत.
काय?
शिरीष कुमार त्याचं नाव. सोळा वर्षांचा कोवळा, तेजस्वी, निडर, बहादूर आणि बाणेदार भाऊ आहे माझा.
आता हे काय आणखी नवीन? कोण आहे हा शिरीष कुमार? सोळा वर्षांचा भाऊ कुठून आणलायस एकदम?
स्वप्नात वगैरे आला असेल ग तिच्या.
मला तर वाटतंय हिनी कोणत्या तरी शिरीष नावाच्या मुलाला राखी बांधलेली दिसते.
राखी बांधली हे खरंय, पण मनातल्या मनात, प्रत्यक्षात नाही.
अगं पण मनातल्या मनात का, प्रत्यक्षात का नाही?
कारण कारण तो आता जिवंत नाही. ब्याऐंशी वर्षांपूर्वीच शहीद झालाय तो.
काय?
हो, हे खरंय. शिरीष कुमार पुष्पेंद्र मेहता, जन्म अठ्ठावीस डिसेंबर एकोणावीसशे सव्वीस. एकोणावीसशे बेचाळीसच्या चलेजाव आंदोलनात हसत हसत निर्भयपणे छातीवर गोळ्या झेलत देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणांचं बलिदान देणाऱ्या या तेजस्वी क्रांतिकारकाला मी माझा भाऊ मानला आहे. जेव्हापासून मी शिरीष दादाची गोष्ट वाचली आहे ना, तेव्हापासून भाऊ नसल्याचं दुःख मी पार विसरून गेले ग. प्रत्येक रक्षाबंधनला आणि भाऊबीजेला शिरीष दादाच्या तस्विरीला ओवाळायचं ह्या नुसत्या कल्पनेनेच रोमांच उभे राहतात माझ्या अंगावर.
अगं मग आम्हाला पण सांग ना तुझ्या शिरीष दादाची गोष्ट. कोण आहे हा शिरीष कुमार? काय केलंय त्याने नेमकं?
तो नऊ सप्टेंबरचा दिवस होता. नऊ सप्टेंबर एकोणावीसशे बेचाळीस, बुधवार होता त्या दिवशी. त्यांच्या घरी त्या दिवशी लाडू वळण्याचं काम सुरू होतं. त्यांच्या आजोबांचं श्राद्ध होतं दुसऱ्या दिवशी. शिरीष दादाने आजीला लाडू वळण्यात मदत केली आणि मग तो निघाला त्याच्या शाळेच्या दिशेने.
अय्या, मग त्या दिवशी त्याने लंच बॉक्समध्ये लाडूच नेले असतील नाही का ग?
ए गप ग हवरी, खादड कुठली.
त्या दिवशी शिरीष दादाची बालवीर सेना हातात तिरंगा घेऊन नंदुरबार शहरात प्रभात फेरी काढणार होती.
अगं पण का, कशासाठी?
चले जाव आंदोलन सुरू होऊन एक महिना झाला होता. इंग्रजांना चले जाओ, भारत छोडो असं ठणकावून सांगण्यासाठी बालवीर सेनेने प्रभात फेरी आयोजित केली होती. आपल्याच वयाची लहान लहान मुलं इंग्रजांनो चालते व्हा, भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत बाणेदारपणे चालत होती.
ए किती छान, आपण पण देऊया ना एकदा घोषणा, भारत माता की मातरम.
जय वंदे
बालवीर सेनेची प्रभात फेरी मुलींच्या शाळेजवळ येताच मुलीही त्या प्रभात फेरीत सामील झाल्या. इंग्रज पोलीस अधिकारी मुलांना तिरंगा खाली टाका, घोषणा बंद करा, फेरी विसर्जित करा अशा आज्ञा देत होते. पण सगळे बालवीर त्या आज्ञेस न जुमानता, न डगमगता हातातला तिरंगा अधिक उंचावून अधिक जोमाने घोषणा देत पुढे जाऊ लागले. मुलं आपलं ऐकत नाहीत हे पाहून इंग्रज अधिकारी मुलींच्या दिशेने गेले. मुलींवर बंदूक रोखून ते मुलींना धमकावू लागले.
माय गॉड, किती तो क्रूरपणा.
अगं, खरा क्रूरपणा तर पुढेच आहे.
म्हणजे बंदूक वगैरे चालवली की काय त्या नराधमांनी?
मुलींवर बंदूक रोखलेली पाहून धावत धावत माझा शिरीष दादा त्या इंग्रज पोलीस अधिकाऱ्यासमोर गेला आणि बाणेदारपणे म्हणाला, ओ खबरदार, मुलींवर बंदूक रोखता काय? हिंमत असेल तर माझ्या छातीवर गोळ्या चालवा.
वाव, क्या बहादुरी है यार.
त्या इंग्रज पोलीस अधिकाऱ्याने पहिली गोळी चालवली, ती हुकली. शिरीष दादा बाणेदारपणे म्हणाला, नीट नेम धरा, गोळ्या संपल्या की काय तुमच्या बंदुकीतल्या? त्या क्रूर माणसाने मग धडाधड गोळ्या चालवल्या. दोन गोळ्या शिरीषदादाला लागल्या, त्याच्या छातीत घुसल्या आणि तो तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळला.
नको नको सांगू पुढचं श्रेया, आता बस कर, बस कर आता.
खरंच किती ग्रेट होता शिरीष दादा, नाही का? शिरीष दादा, तू एकटाच झुंजलास शुरासारखा, सर्वस्वाचा त्याग केलास तू. तू you are simply great Shirish दादा, you are simply great.
Shirish दादा एकटाच नाही ग, आणखीन चार कोवळ्या जीवांनाही गोळ्या घातल्या त्या क्रूर माणसाने.
What, it's horrible यार.
किती क्रूर होते ते इंग्रज. I hate, I hate Britishers.
Shirish दादासोबत जी आणखीन चार मुलं शहीद झाली त्यांची नावं माहीत आहे का ग श्रेया तुला?
हो, शिरीषदादाचा जिवलग मित्र लालदास शहा, शशीधर केतकर, दहा वर्षांचा धनसुखलाल वाणी आणि आठ वर्षांचा घनश्याम गुलाबदास.
आठ वर्षाच्या मुलाला सुद्धा गोळ्या घातल्यात त्या इंग्रजांनी. शी, किती क्रूर निष्ठुर होते ते इंग्रज.
एवढंच नाही ग मैत्रिणींनो, साधं पाणी पण पाजू नाही दिलं ग त्यांनी त्या निष्पाप कोवळ्या जीवांना. ते निष्पाप जीव पाणी पाणी करत तडफडून तडफडून मेलेत ग त्या दिवशी.
नालायक इंग्रजांनो, धिक्कार धिक्कार असो तुमचा.
आता सांगा मैत्रिणींनो, मुलींवर रोखलेली बंदूक स्वतःच्या छातीवर निर्भयपणे झेलून आपल्या बहिणींचं रक्षण करणाऱ्या त्या शूराला आपण भाऊ नाही का मानायचं?
खरंय खरंय तुझं श्रेया.
दर रक्षाबंधन आणि भाऊबीजेला शिरीषदादा आणि त्याच्या चार शहीद सवंगड्यांना मी मनातल्या मनात ओवाळणार आहे.
मी सुद्धा.
मी सुद्धा.
मैत्रिणींनो, केवळ पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्याची गाणी गाऊन आणि छातीवर झेंडा लावून देशभक्ती नसते ग दाखवायची. आपल्या देशाचे स्वातंत्र्य अबाधित राखण्यासाठी आपल्याला झटलंच पाहिजे, नाही का?
हो ना. आज अठ्ठावीस डिसेंबर शिरीष दादाचा जन्मदिवस. आज आपण विशेष शपथ घेऊया.
आम्ही भारताचे आणि आपले वैयक्तिक स्वातंत्र्य राखता राखता दुसऱ्या कोणाच्याही स्वातंत्र्यावर गदा येणार नाही याची काळजी घेऊ. तेजस्विनी मातृभू अमुची, आम्ही तिचा आधार. तेज झळाळत अखंड ठेवू, हा आमचा निर्धार, हा आमचा निर्धार, हा आमचा निर्धार. जय हिंद.